मास्टर शेफमध्ये फेमस झालेली रेसिपी, त्याच्यामध्ये त्यांनी कशी बनवली आहे शॉर्टकटमध्ये दाखवलं आहे, पण मी माझ्या पद्धतीने बनवली आणि इतकी अप्रतिम आणि टेस्टी झाली सांगू तुम्हाला. मोठ्या मिरच्या घेतल्यात, थोड्या चावून बघायच्या कारण याला थोड्या तिखट मिरच्या लागतात. मास्टर शेफमध्ये त्या काळ्या मिरच्या तिखट झणझणीतवाल्या घेतल्यात, तर मी त्या खूपच तिखट होतील म्हणून ह्या मिरच्या घेतल्यात थोड्या जाडसर. मध्ये चीर पाडून स्वच्छ धुवून कोरड्या करायच्या, चीर पाडून घ्यायची. अचारी मसाल्याला वापरलेला आहे. प्रवासातही 2 दिवस टिकते. चपातीबरोबर इतकी अप्रतिम अशी झणझणीत लोणच्याची मिरचीची चव लागते आणि तोंडाला चव येते आणि तुम्ही 2 चपात्या एक्स्ट्रा खाल. म्हणजे खरोखरच त्यांनी जी तारीफ केली ना ती तुम्ही बनवल्यानंतर ॲग्री कराल. चीर पाडल्यानंतर मसाला आपण बनवणार आहोत त्याचा. धने 1 चमचे घेतले. आता मिरच्या साधारण माझा 20 रुपयाच्या मिरच्या होत्या, म्हणजे पाव किलोला कमी 150 ग्रॅम वगैरे असतील. 1 चमचा धने, अर्धा चमचा राई, पाव चमचा मेथी, 1 चमचा बडीशेप आणि पाव चमचा जिरे. आता हा तुम्ही कमी जास्त घेतला तरी काही चवीत असं नुकसान नाही होत. आणि त्याला छान असा कोरडा परतून घ्यायचा मीठ घालून आणि मिक्सरला तो कोरडा वाटून घ्यायचा. काय काय घेतलेत मसाले मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. नंतर ह्याच्यासाठी राईचंच तेल वापरलं आहे त्याने. राईच्या तेलानेच चव छान लागते, कारण आपली बरीचशी लोणची राईच्या तेलामध्ये असतात. आणि त्याच्यामध्ये त्या छान अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये, कोरड्या तेलात परतायच्या, पाणी अजिबात लावायचं नाही. एकीकडे मी सुपारी एवढा गूळ आणि सुपारी एवढा चिंच वाटीमध्ये थोड्याशा पाण्यामध्ये 1-2 चमचे पाण्यात भिजत घातलं आहे. आता हे छान रंग बदलेपर्यंत मिरचीला आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चेपणा ह्याच्यातनं निघून गेला पाहिजे. आता ह्या रेसिपीला तेल थोडं जास्त लागतं. पाव चमचा हळद, त्याच्यानंतर आमचूर पावडर 1 चमचा. आमचूर पावडरने खरी याला चव येते. आपण जो कोरडा मसाला वाटला त्याच्यात मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे मिरची परतताना मीठ घालताना काळजी घ्या. तर मी घातलं नाही कारण ऑलरेडी जाडं मीठ त्याच्यात मी चवीनुसार घातलं होतं. तो मसाला घालून छान परतून झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ घ्यायची.
आणि आपलं गूळ आणि चिंच छान हाताने असं त्याचा कोळ करून घ्यायचा आहे आणि वाफ घेतल्यानंतर गूळ चिंचाचा जे आपण कोळ केला आहे तो घालायचा आहे आणि परत त्याला एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. गूळ चिंचाचा कोळ त्या मिरचीमध्ये मुरण्यासाठी झणझणीत तिखट आणि चमचमीत थोडीशी गोडूस अशी एक चव येते ह्या मिरचीला. आणि खरंच सांगते, त्यांनी जी सगळ्या शेफनी तारीफ केली ती राजस्थानी बाई होती, ती खरंच मानण्यासारखी होती, कारण अप्रतिम अप्रतिम टेस्ट होती. थोडी तिची कदाचित वेगळ्या पद्धतीने बनवली, शॉर्टकटमध्ये दाखवलेली, थोडंसं मी त्याच्यातलं कॅच केलं आणि त्याला व्हेरिएशन दिलं. हिंग टाकलं आहे थोडासा पाव चमचा, तो फोडणीत टाकायला विसरली होती त्यामुळे मी वरून टाकला आहे. वरून टाकलं तरी चालतं, चव सेम राहते आणि हिंगाचा कच्चेपणा थोडा जातो वरून टाकल्याने. फोडणीत टाकल्याने कधीकधी तो करपतो आणि हिंगाचा फ्लेवर उतरत नाही, त्यामुळे बऱ्याचदा फोडणीत थोडा आणि कच्चा वरून टाकला ना की चव छान येते पदार्थाला. आणि आपली झणझणीत अचारी मिरची, त्यांनी काहीतरी वेगळं नाव दिलं आहे पण मी वेगळं नाव दिलं आहे, तयार आहे.